इकडे पाय, फोटो काढतो हा.
इकडे बघ, माझ्याकडे बघ स्वामी, माझ्याकडे बघ,
काय मग? हा
याला केक द्यायचा नाही मग.
हा
इकडे बघ. मा
ती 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 भूक द्यायचा.
फुगा घ्यायचा का?
हा
तर आमच्या स्वामी महाराजाचा
हा इकडे पाय.
इकडे पप्पाला बोल.
आठवड्यातून दोनदा बर्थडे चालू आहे,
छान छान मग.
भुगा
हाय का?
आणि ते भुगा ना ते ते
तर आठवड्यातून किती वेळा बर्थडे करता सर तुम्ही?
भुगाचे ते भुगाचे आजू
बरोबर बरोबर बरोबर.
फुगा फुगा का?
असं फुगाचं का?
माग सर तुला बड्डेकडे
हा,
बापरे.
कापा केक तुम्ही.
बरं सर, आठवड्यातून किती वेळा बर्थडे साजरा करता तुम्ही?
दोनदा दोनदा म्हण.
दोनदा म्हण. असं कर, असं कर,
ते पाण्याची ते
आणि हे काय?
कापी आता केकला,
असं कर, बोट का असे कर ना.
चला हा गाणं म्हणा तुम्ही. हा बाकीचे हा
केकला कापी.
कॅडबरी खाता काय?
बाप.
हा,
तर हे स्वामी महाराजाचा बर्थडे चालू आहे आठवड्यातून दोनदा, महिन्यातून चार वेळा बर्थडे महाराजाचा असतो.
पाणी
आई का हेंद्राचं पाणी.
हे तसं नाही बोललो.
<laughs>
इकडे तोंड कर ना.
कपाळ तोंड कर खाला.
आणि महाराज एकटेच केक खायला, कोणाला कापून देणार, <laughs> कोणाला देत पण नाही केक. आम्ही बराच वेळचा बसलोय पण आम्हाला काही केक द्यायना सर. सर आम्हाला केक भेटेन का?
नाही म्हणा,
आणि ते पाणी ती भू ती भूक द्यायचा.
फुगा घ्यायचा का? हा बरं, आम्हाला केक द्या ना थोडा थोडा.
ते ते ती भुगा ना भुगा
कोणता फुगा?
ते झाला ना.
लाल आणू का?
हा
बरं मी काय म्हणतो, ओ सर, ओ सोनी सर, स्वामी सर,
हा तसं हा.
आम्हाला द्या ना थोडा थोडा. होय,
स्वामी
तुम्हाला आवडत नाही म्हणा.
नाही ते खाल्लं ना ते हे काय हे काय तुझं ते खाल्लं नाही ते
आम्हाला दे ना.
आम्हाला आम्हाला केक द्या ना थोडा थोडा.
स्वामी
अहो महाराज, आम
आम्हाला
पाणी के नाही ना ती बोल ना.
बलून आणायचा.
हा आण ना तू.
बलून आणून आम्हाला केक राहील का तोपर्यंत? बाबा बाबा, आता काही खरं नाही ते केकचं. अरे अरे
खाणार तर नाश करीन मी.
ती मला त्यांचे दिनो
काय द्यायचं? चमचा. आणि हे नाही जमत का? चाकू जमत?
पण चमचे चमचे
दुकानात चमचा आहे,
दुकानात त्यानंच खाय चाकुना
आण ना.
यांनीच खाय ना आता.
चाकुना खात असते.
अहो महाराज, बरं मी काय म्हणतो ऐका ना. अहो स्वामी, अहो स्वामीराज,
ती पाणी ती भुग ती भुक द्यायच्या.
अरे फुगा झाला, सगळं खरं झालं तुमचं, पण
अरे भुक द्यायच्या ना.
अरे झालं बाबा सगळं खरं तुमचं, पण आता आम्हाला हे दे ना.
ते कागद असेल ते ते कागद आहे रे,
अरे ते नाही, ते नाही, कॅडबरी नाही ती, कॅडबरी नाही ती,
कॅडबरी नाही, ते कागद आहे.
कागद आहे रे,
फेकून दे ते.
दे फेकून.
ते नसते का, ते नसते का?
ते फेकून दे.
हा बरं मी काय म्हणतो, आम्हाला एक एक कोणा द्या ना तसा केकचा थोडा थोडा.
ते नसतं का ना.
ते ते घेणं.
ते अ, याच्यात द्या. हा, प्लेट मध्ये हा द्या इकडं.
पप्पाच्या तोंडात घाल.
नाही नाही, तोंडात नको, तसं प्लेटमध्ये द्या आम्हाला. तर अ, पहा आमचे महाराज आम्हाला, बापरे, एवढा केक खावा का लावा तेच कळना मला तर. काय करावं स्वामी याचं? इतका केक द्यायला आता जेवण होऊन जाईल माझं एवढ्या केक मध्ये तर. होय, बाकीच्याला आहे का नाही केक? हो महाराज, हो, आठवड्यातून दोन बड्डे.
आधी लेकराला
मला असा केक कापाचा, मी असा केक कापितो, त्याचं तेच गाणं सकाळपासून.
सकाळपासून आता तिथे तू कापी तो काय ते म्हणतो मी कापी ते.
मला मला ती ना.
काय द्यायचं?
ओ ती ती
वाटी द्यायची का? हा, घ्या ना सर, तुमच्यासाठीच वाटी. बरं, दादाला ना याला केक का नाही?
आईला नाही त्याला तो.
सर ना म्हणा उद्या एखाद्या माणसाला कापा, मग कापा मग तुम्ही.
हो महाराज, ऐका ना, वाढदिवसात शुभेच्छा तुम्हाला बरं का, हॅपी बर्थडे.
ए
Thank you म्हण ना स्वामी, स्वामी thank you म्हण ना.
हो सर, सर, हो सर, सर काही बोला ना, गुंग झाले त्याच्यात त्याच्यात.
Thank you म्हण ना.
Happy birthday sir.
ते बोलून आणायचं ना.
हे बलून मध्येच ते बलून बलून
काय म्हणतो रे?
म्हणजे
काय काय
बलून म्हणजे फुगे, फुगा फुगा
असं काय काय ते काय आता
खाऊन घे आता, चल. आणि चल इकडे बाय कर, बाय कर इकडं. ऐ इकडे बघ, माझ्याकडे बघ आणि बाय कर, बाय कर इकडे, बाय कर ना.
ते पाणी ते ते फुगं द्यायचा आणि.
अरे बाबा, मी काय म्हणतो, हे व्हिडिओ आपण यू अय अरे व्हिडिओ बनवणं चालू
आईला त्याचं तेच गाणं आहे एकच.
अरे येत नाही झाला.
आहे,
काय पुढच्या वर्षी बघ कसं बोलून देतो ते तुम्हाला.
ठेवू का? ऐ जाऊ का मी घरी?
लहान आहे.
उभा राहा स्वामी, स्वामी उभा राहा,
तर चला, केकचं सेलिब्रेशन, बर्थडे तर नाही पण <laughs> खासाठी केक कापणं चाललाय.
स्वामी उभा राहा.
स्वामी बाय कर इकडे, चल बाय कर ना. अय बाळा,
जाऊ दे स्वामीला केक नका देऊ.
घ्या, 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 केक घेऊन टाका आता त्याचा.
नाच कर नको.